आता सध्या पाणी नाही सर, ऐका दोन मिनिटं ऐका, पाणी नाहीये. हा, आम्ही ही मान्य घेऊन आलो, पाणी नाही. हे म्हणाला अजून अजून एक महिना लागल वरून ऑर्डर यायला. हे म्हणतील अजून हे करायचंय, त्याला दोन महिने. आम्ही पाहायचं कोणत्या तोंडा या विषयी?
त्या मला त्याचं नाव नाही माहिती त्या अशोक भाऊचं. त्याला नुसतं घरपट्ट्याचं येऊन त्या पाण्याचं पाहिलं तर लगा घरपट्ट्याचं पाहिलं काय हा? घरपट्ट्या घेतल्याशिवाय मला पाणी नका ना सोडू मग जाऊ द्या त्या गावाला.
आता सध्या पाणी नाही सर, ऐका दोन मिनिटं ऐका, पाणी नाहीये. हा, आम्ही ही मान्य घेऊन आलो, पाणी नाही. हे म्हणाला अजून अजून एक महिना लागल वरून ऑर्डर यायला. हे म्हणतील अजून हे करायचंय, त्याला दोन महिने. आम्ही पाहायचं कोणत्या तोंडा या विषयी? ग्रामपंचायतीन बाई पण वेळेवर मनाव धरती नाही, ते काही मनाव धरती नाही.
यासाठी टँकर आहे आता तोपर्यंत जोपर्यंत तुमची विहीर होत नाही.
टँकर एक दिवस आला, एक गावाला पूर्ण एक दिवस टँकर दिला, त्या दिवशी पाणी नाहीये.
नाही, वाढीव घ्या ना.
ए धाकूर सरपंच. तर इथं आम्ही आलोय का आमच्या गावाला तीन महिन्यापासून पाणीच नाही. असं म्हणलं तर अं, जसा उन्हाळा लागतो तसा पाऊस, पाणीच नाही भेटत. चार गावां मिळून एकच विहीर आहे, तर आम्हाला नवीन विहीर पाहिजे, याच्यासाठी महिला आले.
आणि नेमकं काय आश्वासन दिलं?
अं, नवीन विहीर पाहिजे आम्हाला.
नाही नाही, शासनाच्या वतीने काय आश्वासन देणार संबंधित विभागाच्या वतीने?
त्यांनी आम्हाला अशी समज दिली का तुम्ही पाठपुरावा करा, आम्ही विहीर देतोय.
नळीची वाडी डॅम आणि चार गावाला एक विहीर आहे, पाणी पुरतच नाहीये. चार पाच महिने झाले पाणीच नाहीये.
दुसऱ्याच्या समजा बोटीवर गेला का म्हणजे आमच्या आमच्या शेतीत कामाला या तेव्हा तुम्हाला पाणी
हा, दुसऱ्याच्या वर पाणी गेल्या शिव्या द्या त्या, गाळी द्या त्या, पाणी द्या. आता आम्ही हे करायचं मग पाणीच नाही आम्हाला.
भांडे घेऊन गेला.
आता इथं इथे विहिरीसाठी आलो, इथं काही आम्हाला हे नाहीये. आता आणखीन ते का आम्हाला हे सांगा त्या, ते सांगा त्या, आम्ही पाहायचं
पाणीच नाही.
काय सांगितलं, काय आश्वासन दिलं?
का ते आम्हाला सांगा त्या संमती आणा, हे करा. आम्ही येडे माणसं कुठं जाणार आहे आणायला, काय करायला? हा, काय करायचं?
पंचायतीचा जो धागूर ग्रामपंचायतीचा जो आज मोर्चा आला होता, जलजीवन मिशन च्या स्कीमच्या निगडीत हा विषय होता. तर त्यांनी ह्या स्कीम अंतर्गत नवीन विहिरीची मागणी केलेली आहे. तरी सदर मोर्चाचं असे आश्वासन देण्यात आले की हे नवीन विहिरीची मागणी ही शासन स्तरावर करावी लागणार आहे, त्यासाठी सुधारित प्रस्ताव तयार करावा लागेल. तर सुधारित तरी सुधारित प्रस्ताव हा गा ग्रामीण पाणी पुरवठा विभागामार्फत जिल्हा परिषदला सादर केला जाईल व त्याचा पाठपुरावा केला जाईल.